विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी एक पुस्तक वाचले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे लोकमान्य टिळक. या पुस्तकाचे लेखक आहेत ज्ञानेश्वर भिगवडे. या पुस्तकामध्ये लोकमान्य टिळक यांच्याविषयी खूप माहिती दिलेली आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म, त्यांचे बालपण अशी खूप माहिती दिलेली आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म झाला होता. त्यांची परिस्थिती खूप गरीब होती. लोकमान्य टिळक यांचे शिक्षण प्राथमिक शिक्षण झाले. त्यांचे शिक्षण प्राथमिक शाळेत झाले. मग त्यांना प्राथमिक शाळेत झाले, मग ते मोठे झाले आणि ते कॉलेजला जायला सुरुवात केली. ते कॉलेजला जाताना त्यांना त्यांचे एक मित्र बनले. त्या मित्राचे नाव होते गणेश. गणेश खूप चांगला होता. त्या गणेश आणि लोकमान्य टिळक दोघेही कुठेही जायचे की सोबत जात. ते दोघे खूप खूप म्हणजे खूप चांगले मित्र झाले होते. काही वर्षानंतर लोकमान्य टिळक आणि गणेश आगरकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली व नंतर लोकमान्य टिळक मोठे मोठे झाले. आणि त्यांनी ब्रिटिश सरकार यांच्याविषयी विरोध केला. त्यांनी ब्रिटिश सरकार यांच्याविषयी विरोध केला म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले. त्यांनी जेलमध्ये ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला आणि त्यांनी जेलमध्ये 200 ते 250 पुस्तके वाचले आणि 200 ते 250 पुस्तके वाचले आणि त्यांनी लोकांना ठमकावून सांगितले की आणि त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती साजरी केली आणि त्यांनी लोकांना ठमकावून सांगितले की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. धन्यवाद.